नमस्कार. यशस्वी तर खूप जण असतात, परंतु समाधानी कमी लोक असतात. यश हा कर्तृत्वाचा विजय असतो आणि समाधान मनाचा विजय असतो. वयाचं काही देणं घेणं नसतं. जिथं विचार जुळतात, भावनांचे धागे एकत्र मिळतात, तिथंच खरी आपुलकी आणि प्रेम निर्माण होते. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब कधीच पुसलं जात नाही, तर ते अधिक जास्त चमकून उठतं. निसर्ग आपल्याला भरभरून देतो तेव्हा त्यातलंच थोडं इतर गरजूंना द्यावं आणि आपल्यातील माणुसकीची ज्योत सतत तेवत ठेवावी. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं, असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख मिळवून देते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जाते. कल देखेंगे, बाद में करेंगे, यह सोच हमें जीवन में कभी सफल नहीं होने देगी. जो करना है वह आज और अभी करना चाहिए. धन्यवाद.